चंद्रपूरमध्ये सध्या एक अशी घटना घडली आहे ज्यामुळे लोकांनी अक्षरशः तोंडात बोटं घातली आहेत आणि विशेष म्हणजे त्यामुळं पुन्हा एकदा गावात पुनर्जन्माची चर्चा रंगू लागली आहे. तर झालं असं, एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला आणि तिच्या अंत्ययात्रेला एक वानर तिथं आलं. इतकंच नाही तर ते वानर त्या महिलेचा संपूर्ण अंत्यविधी होईपर्यंत लोकांसोबत होतं. त्या वानराने तिथं अशा काही कृती केल्या की ते पाहून लोक थक्क झाले. नेमकं काय घडलंय थोडक्यात जाणून घेऊ. चंद्रपूरच्या वरोरा तालुक्यातील टेंभुर्णा नजीक असलेल्या पिंपळगाव येथील विजय मारुती धवने यांच्या मातोश्री अनुसया मारुती धवने यांचं काल बुधवार दिनांक 29 जानेवारी रोजी वयाच्या 75व्या वर्षी वृद्धापकाळानं निधन झालं. आईचं निधन झाल्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. दुपारी सगळे नातेवाईक जमा झाले. अनुसया यांच्या अंत्यविधीची सगळी तयारी सुरू झाली होती, पण अनुसया यांचं पार्थिव स्मशानभूमीत नेत असताना तिथं साक्षात भगवान हनुमानाचं रूप समजलं जाणारं एक वानर आलं. त्या वानराने अनुसया यांच्या पार्थिवाला न्याहाळून पाहिलं, त्यांना नमस्कार केला, त्यांच्या डोक्याला आपलं डोकं टेकवलं. पुढे ते वानर स्मशानभूमीपर्यंत पोहोचलं. सगळ्यांना वाटलं आता हे वानर तिथून निघून जाईल, पण त्या वानराने मृतदेहाच्या जवळ जाऊन अनुसया यांच्या बांगड्या फोडल्या, कुंकू पुसायचा प्रयत्न केला, डोक्यावरील पदर काढला, मृतदेहाला चक्क मिठी मारून डोळ्यांवरील चष्मा काढला. तसंच अग्निसंस्कार होईपर्यंत वानर स्मशानभूमीत उपस्थित राहिलं. त्यानंतर ते नातेवाईकांसोबत त्यांच्या घरापर्यंत आलं आणि नंतर अचानक कुठेतरी निघून गेलं. वानराच्या त्या वागण्यातून लोक सावरलेली नसतानाच पुढे जेव्हा नातेवाईक अनुसया यांच्या अस्थी घेण्यासाठी स्मशानभूमीत गेलं तेव्हा पुन्हा तेच वानर तिथंच उपस्थित राहिलं आणि अस्थी उचलताना सुद्धा ते तिथंच थांबून राहिलं असल्याचा दावा गावकरी व नातेवाईकांकडून करण्यात येतो आहे. जेव्हा नातेवाईक अस्थी घेऊन घरी आले तेव्हाही हे वानर त्यांच्यासोबत आलं. त्यानंतर ते वानर पुन्हा तिथून निघून गेलं. म्हणजे इतकं सगळं घडल्यानंतर गावात अशी चर्चा रंगली की ते वानर म्हणजे अनुसया यांचे पती असावे, कारण अनुसया यांचे पती मारुती धवणे यांचं 20 वर्षांपूर्वी निधन झालं होतं. त्यांनीच वानराच्या पोटी पुनर्जन्म घेतला आणि आपल्या बायकोला भेटायला आले अशी चर्चा गावात रंगली आहे. तर काही प्राणी अभ्यासक म्हणतायत त्या अनुसया आजींनी वानराला खाऊ वगैरे दिला असेल म्हणून त्याला त्यांचा लळा लागला असेल. वानर हे श्वानांसारखंच लवकर माणसाळू होणारा प्राणी आहे. पण आता अनुसया यांच्या अंत्यविधीवेळी बजरंग बलीचं रूप समजलं जाणारं वानर त्यांना भेटायला येणं हा योगायोग म्हणायचा की चमत्कार असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला आहे. मंडळी, हे पुनर्जन्म सायन्सला पडलेलं कोड आहे.